सो हॅलो गाईज, आज आपण शिकणार आहोत अ, सायकल कशी चालवायची.
ओके.
ओके, सो पहिली गोष्ट, तुम्हाला सायकल अ, चं जे हँडल असतं ते तुम्हाला स्ट्रेट पकडायचं आणि जेवढी तुमची हाईट आहे तेवढे म्हणजे तुमचे पाय ॲटलिस्ट खाली पोहोचायला पाहिजे. सो हँडल स्ट्रेट ठेवल्याने तुमचा बॅलन्स पण राहतो. ओके, सो हे बघा, हँडल स्ट्रेटच ठेवायचं आणि टर्नला फक्त फिरू शकतो. आणि एक तुम्हाला सांगते की ब्रेक लगेचच दाबायचं नाही, हळूहळू दाबायचं, नाहीतर मग तुम्ही पडू पण शकता. ओके, सो पहिला पॉईंट असा आहे की ब्रेक हळूहळू दाबायचा. मग अम, आता मी तुम्हाला ह्याचा बेनिफिट सांगते की सायकल चालवल्याने आपले खूप हाईट वाढते आणि आपला एक्सरसाइज पण होतो. ठीक आहे. सो थांबा, ब्रेक्स इकडे असतात, हे दोन असतात, म्हणजे हँडलच्या पुढेच लगेच असतात.
ब्रेक्स कुठे असतात? हम्म.
आणि हे दोन्ही चाक आहेत आणि इकडे सीट आहे आणि अजून एक आहे, इथे तुम्ही बॉटल पण ठेवू शकता. सो जेव्हा आम्ही ही सायकल घेतली तर त्याच्यासोबतच एक बॉटल आली आलेली. सो ते आम्ही आत्ता ठेवली नाही आहे, पण इकडे एक हँडल असतं काही काही सायकलना जिथे आपण बॉटल ठेवू शकतो. मग इकडे हा स्टँड असतो ज्याने की सायकल अशी स्टेडी राहते.
ओके.
जर आपण म्हणजे स्टँड नाही लावला आणि अशीच अ, ठेवली, म्हणजे आपण धरली पण नाही, तर ती अशी पडू शकते. हे बघा, अशी पडू शकते. ठीक आहे. सो स्टँडचा हे बेनिफिट आहे की स्टँड म्हणजे आपण सायकल थांबवण्यासाठी वापरतो. थांब.
गाडी विकतो तू अठराशे, बरोबर? समज एका ब्रासची. मी तुला काहीच म्हणत नाही, मी तुला.
आणि तुम्हाला अजून तीन चार गोष्टी सांगायच्या आहेत. आता तुम्ही विचार करत असाल की हे काय असतं. काही काही सायकलना हे जे असतं ना, तर त्याचं नाव असतं मडगार्ड. आता तुम्हाला ह्याच्याने कळलंच असेल, मडगार्ड म्हणजे ह्याचं नावाने कळलंच असेल की जर कुठेतरी चिखल असेल ना, तर ते सायकलच्या चाकावरती येण्यापासून त्याला थांबवतं, म्हणून ते मडगार्ड लावलेलं असतं. आणि जर तुम्ही अशी खूप सायकल चालवली ना, खूप वेळ सायकल चालवली ना, फॉर एक्झाम्पल चार पाच तास वगैरे, तर ही चेन, ही जी चेन असते ना, ज्यांनी आपण सायकल फिरू चालवू शकतो, तर ती चेन कधी कधी ड्राय होतं आणि मग आपली सायकल खराब होते. तर त्या चेनला असं ओलं ठेवण्यासाठी आपल्याला त्याच्यात ऑइल सोडावं लागतं सारखं. आणि हे माहिती का तुम्हाला काय?
नाही ना.
सो हे बघा, हे एक लिफ रिफ्लेक्टर असतं. सो आता सपोज खूप अंधार आहे, म्हणजे आपण रात्रीची सायकल चालवतो आणि समोरून एक टू व्हीलर नाही तर गाडी आली आणि त्याचा लाईट जेव्हा ह्याच्यावरती पडतो त्यावेळेस त्या गाडी त्या माणसाला कळतं की इथे एक सायकल आहे, म्हणून तो थांबवतो आणि मग आपण आपल्या रस्त्याने जाऊ शकतो.
अजून हे रिफ्लेक्टर कुठे आहेत तुमच्या सायकलमध्ये?
आणि आणि हे पेडल्सला सुद्धा असतात. हे बघा, हे जे ऑरेंज ऑरेंज दिसतं ना, ते दोन्ही पेडल्सला असतात.
ओके.
आणि अजून एक लास्ट पॉईंट, ही जी सीट आहे ना, तर आत्ता आपण ह्याला ॲडजस्टसुद्धा करू शकतो. म्हणजे हे जे असतं ना, तर ते थोडंसं मागे घ्यायचं, मग आपण वरती करू शकतो, खाली करू शकतो, आणि पण ते लिमिटेड असतं. आणि मग हे परत असं बंद करायचं.
हाईट थोडीशी वाढवून दाखवताय का?
ओके. सो हे बघा इकडे हे जे बटन असतं ना, त्याला थोडंसं मागे घ्यावं लागतं आणि मग ती हाईट अशी वाढते आणि मग ह्याला लॉक करून घ्यायचं.
ओके. आणि तुम्ही स्कूलमध्ये सायकल घेऊन जाता का इशू?
नाही, ॲक्च्युली आत्ता मी बस लावली आहे, पण मी सिक्समध्ये वगैरे जाणार आहे सायकल.
बरं.
आणि कमाई कमी करायची असेल तर फक्त हे खाली ढकलायचं आणि मग लॉक कर.
ओके. आणि तुम्ही हवा कधी भरता सायकलमध्ये?
म्हणजे आता मी मोस्टली मी सायकल नाही चालवत, पण चालवते कधी कधी. आणि हवा जेव्हा कमी होते त्यावेळेस. आणि हे बघा, हवा आपण इकडे इकडून भरतो. हे बघा इकडून त्याचं लॉक उघडायचं आणि म्हणजे त्याचं झाकण उघडायचं, त्याच्यात हवाचा पंपचं हे पाईप टाकायची आणि मग हवा भरायची.
ओके. आणि अजून काय मेंटेनन्स टिप्स सायकलच्या?
नाही संपलं.
बरं, आता तुम्ही सायकल चालवताय तर बसून दाखव तिथे.
तर हे बघा काय करायचं, कधी पण असं पाय नाही टाकायचं, कधी आपल्याला लागू पण शकतं. सो नेहमी असा पाय टाकायचा.
ओके.
ओके,
आणि सायकलला पॉवर कुठून मिळते? When you pedal, right? कारण की तुम्ही जेव्हा हे इथे पॅडल प्रेस करता तेव्हा चेन
हां, त्यावेळेसच ती सायकल पुढे जाते.
चेनमध्ये हे जे सॉकेट्स आहेत त्याच्यामुळे ती सायकल पुढे जाते
हो,
आणि त्याच्यावर तुम्हाला पूर्ण कंट्रोल ठेवावा लागतो. आणि स्पीडमध्ये तुम्ही कसं सायकल चालवता? की एखादा टर्न वगैरे असेल तर मग कशी सायकल चालवता?
स्पीडमध्ये नाही, पण नॉर्मल स्पीडमध्ये. म्हणजे थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा आता, हो हे बघा, आता मी इकडून येते, तुम्ही तिकडे जावा.
ओके, ब्रेक दाबला, करेक्ट.
ओके. हां,
पण आता आपण एकमेकांना धडकू नये म्हणून तू काय प्रिकॉशन घेतेस एखाद्या?
म्हणजे जर समोरून एखादी गाडी नाही तर असंच कोणीतरी येत असेल ना, तर मी थोडंसं ब्रेक दाबते आणि साईडला होऊन मग जाते.
ओके. आणि साधारण किती वेळ सायकल चालवतेस तू आठवड्यातून की?
मी अर्धा तास.
ओके. आणि हे सायकल जेव्हा तू चालवतेस तेव्हा तुझं ॲक्टिव्हिटी रेकॉर्ड करण्यासाठी काही ॲप तुला माहिती आहेत का?
नाही.
स्ट्रावा वगैरे असं तू नाव ऐकलेस कधी?
हो, म्हणजे माझी आता नवरात्री झाली ना, तर माझी आजी आणि तिच्या एका फ्रेंड सर्कलनी असंच एक ठरवलेलं की ते नऊ दिवस चालणार सकाळी. तर माझ्या बा माझा बाबासुद्धा ह्याच्यात आहे ना, काय दीक्षित डाएट करतो ना, तर त्याच्यामध्ये त्याला स्ट्रावा यूज करायला सांगितलेलं. तर त्याच्यामध्ये काय असतं, आपण एकदा ते स्टार्ट केलं ना, तिथे तिथे गेल्यावरती आपल्याला खूप सारे ऑप्शन्स येतात की म्हणजे क्वेश्चन्स विचारतात की तुम्हाला हे वापरायचं आहे का वगैरे. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण ते स्टार्ट दाबतो ना बटन, त्यावेळेस आपल्याला चालावं लागतं आणि ते आपल्याला दाखवतं की आपण किती किलोमीटर चाललो आणि किती ता तास नाही तर किती वेळ चाललो आहे असं. आणि जेव्हा आपण ते स्टॉप करू.
तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे?
क्रिएटिव्ह ईश्वरी.
ओके. आणि मग त्याला लाईक करायचं का?
हां, लाईक अँड सबस्क्राईब.
आणि शेअर करायचं का? ओके. पण मग ही सायकल अ, अ, तुझ्याकडे ही अशीच आहे का आधी पण वेगळी सायकल होती?
हां, आधी होती एक ब्लूवाली होती, पण ती थोडी मला छोटी पडायला लागली, तरी ती ठेवली आहे, कारण की माझी बहीण येते ना, तर तिला चालवायला.
हं.
आणि ही सायकल आणि ही सायकल माझ्या बाबाची.
हं.
तर आता माझी हाईट थोडी मोठी झाली ना, वाढली ना, तर मी आता बाबाचीच चालवते.
ओके. तू जेव्हा सायकल शिकलीस तेव्हा तू तुला काही अशी भीती वगैरे वाटली होती का?
हां, म्हणजे पहिले ॲक्च्युली मी हे कोरोनाच्या नंतर शिकली आहे, थर्डमध्ये वगैरे. माझ्या बाबांनी मला हेल्प केली. तर आमच्या इकडे एक पॅसेज असतं मोठं बिल्डिंगच्या खाली, तर तिकडे माझी एक खूप जुनी पिंकवाली सायकल होती, ज्याला साईडला सुद्धा दोन चाकं होते, म्हणजे इथे इथे सुद्धा दोन चाकं होते.
ओके.
तर मला थोडी खूप भीती वाटायची, कारण की मी एकदा अशी सायकलवरून पडली आहे घरी, तर मला खूप भीती वाटायची.
बरं.
पण नंतर माझ्या आई आणि बाबांनी मला सपोर्ट दिला की ईश्वरी तू चालू शकतेस, म्हणून मी आत्ता ही सायकल चालवते.
Very good.
Bye.